आज आपण दोन अतिशय healthy recipes बघणार आहोत. एक म्हणजे हेल्दी न्यूट्री बाउल आणि दुसरी म्हणजे healthy smoothie. या दोन्हीही रेसिपीज हेअरफॉल कमी करणे आणि आपला गट हेल्थ हेल्दी ठेवण्यासाठी खूप मदत करतात. रेसिपीला आपण सुरुवात करूया. सगळ्यात आधी बघूयात Hairfall control smoothie. ही स्मूदी करायला अगदी सोपी आहे. यासाठी मी दोन खजूर घेतलेत. खजुरांच्या बिया आपण आत्ताच काढून ठेवू शकतो, पण मी नंतर काढेन. तीन बदाम आणि काजूचे एक सात आठ तुकडे घेतलेत. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे एक टीस्पून भोपळ्याचे बिया म्हणजेच पंपकिन सीड्स. त्यानंतर यामध्ये जाणार आहे जवस एक टीस्पून म्हणजेच flax सीड्स. आता यामध्ये घालूया एक चमचा सूर्यफुलाच्या बिया सनफ्लावर सीड्स आणि एक टीस्पून chia seeds. आता यामध्ये थोडंसं पाणी घालूया. फक्त ह्या सगळ्या बिया बुडतील एवढंच पाणी घालायचंय. पाण्याच्या ऐवजी दूधही आपण घालून ठेवू शकतो. आणि ह्या बिया पूर्ण आता एक अर्धा तास भिजण्यासाठी ठेवून द्यायच्यात. ह्या सगळ्या बिया आपण आदल्या दिवशी रात्री सुद्धा ना भिजत ठेवू शकतो. रात्रभर ह्या भिजू द्यायच्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून याची लगेच स्मूदी करून घ्यायची. तर अर्धा तास झालेला आहे बघा, सगळ्या बिया आता व्यवस्थित भिजल्यात आणि chia seeds बघा एकदम फुललेत, सगळे स्वेल झालेत. आता या खजुराच्या मी बिया काढून घेते. आता हे सगळं मी एका मिक्सरच्या भांड्यात ट्रान्सफर करून घेते. याची आता स्मूदी करून घ्यायची. यामध्ये आपण हवं असेल, थोडीशी पातळ स्मूदी हवी असेल तर दूध किंवा एक्स्ट्रा पाणी आपण घालू शकतो, पण मला थोडीशी थिक हवी त्यामुळे मी एक्स्ट्रा पाणी अजून घालत नाहीये. यामध्ये मी आता घालते हाफ बनाना. आता हे चांगलं मिक्सरला फिरवून घेते आणि व्यवस्थित सगळं बारीक करून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने आणि एकदम झटपट आपली healthy smoothie तयार. फक्त सगळं भिजत ठेवायचं आहे आणि फक्त मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मी इथे पाण्याचा वापर केला, तुम्ही दुधाचा सुद्धा वापर करू शकता. आता पुढे बघूयात हेल्दी न्यूट्री बाउल.
इथे मी एक कपभर दही घेतलंय. दही घेताना फक्त एक लक्षात ठेवा की जेव्हा आपण न्यूट्री बाउलसाठी दही वापरतो तेव्हा दही थोडंसं कमी आंबट असावं, त्याचा आंबटपणा कमी असावा, किंवा जर जास्त आंबट असेल तर त्यात थोडीशी साखर घालावी लागते. तर हे माझं आहे ते फ्रेश दही आहे, मला यामध्ये साखर घालायची गरज तशी पडणार नाहीये, कमी आंबट आहे. तर यामध्ये मी एक ते दीड चमचा chia seeds घातलेत, ते पूर्ण दह्यात मी मिक्स करून घेते आणि हे सुद्धा स्वेल होण्यासाठी एक अर्धा तास मी ठेवणार आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे चिया सीड्सचे अधेमध्ये लम्स राहता कामा नयेत. अर्धा तास झालेला आहे. अर्ध्या तासानंतर आता आपण बघतोय दही आधीपेक्षा जरासं घट्ट झालंय आणि आपले चिया सीड्स हे सगळे फुललेत चांगले व्यवस्थित. आता हे मी एका दुसऱ्या डब्यात काढून घेते. सो आपल्या न्यूट्री बाउलचा जो बेस होता तो तयार झालेला आहे. आता यावरती टॉपिंग्स करून घेऊया. यामध्ये मी बनानाचे असे काप करून घेतलेत, ते लावून घेते. तुमच्याकडे जी काही फळं असेल ती कुठलीही फळं आपण इथे टॉपिंगसाठी वापरू शकतो. ॲपल झालं, द्राक्ष, डाळिंब, कुठलीही फळं आपण इथे वापरू शकतो. त्यासोबतच काही सीड्स असतील तर सीड्स सुद्धा आपण टॉपिंगसाठी वापरू शकतो, किंवा ड्रायफ्रुट्सचे काप, अक्रोड, यातलं जे काही उपलब्ध असेल त्यातलं सगळं मिक्स करून असं टॉपिंगसाठी वापरायचं. म्हणजेच तेवढं दिसायलाही छान दिसतं आणि खायला सुद्धा थोडं इतर रेग्युलर ब्रेकफास्टपेक्षा थोडंसं वेगळं. तर मी इथे आधी बनानाचा एक लेअर लावून घेतला, त्यानंतर फ्लॅक्स सीड्स लावलेत, त्यानंतर यामध्ये घातलेत मी भोपळ्याच्या बिया आणि त्यानंतर सूर्यफुलाच्या बिया मी आता घालते आणि त्याच्यात सगळ्यात शेवटी मी घालणार आहे काजूचे थोडेसे बारीक केलेले काप. अशा प्रकारे आपला हेल्दी न्यूट्री बाउल सुद्धा रेडी आहे. तुम्ही सुद्धा ह्या दोन्ही रेसिपीज नक्की करून बघा आणि कशा होतात या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. रेसिपीज आवडल्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much for watching.